आपण देवगड तालुक्यातल्या हिंदळे या ठिकाणी आहोत. श्रीयुत कुंभार यांच्या बागेमध्ये आत्ता आहोत. आवर्जून व्हिडिओ करण्याचं कारण की या ठिकाणी सेंटर कटचा एक वेगळा प्रकार आणि वेगळा फायदा तोटा चर्चेत आला. आता या ठिकाणी आपण पाहतो, आपण सेंटर कट म्हटल्यानंतर साधारणतः कलमाचा जो वरचा भाग आहे, म्हणजे वरची फांदी आहे सेंटरवाली या बाजूची, ती आपण कट करतो.
सेंटरवरून वरून दोन दोन तीन पाच.
पण या ठिकाणी आपल्याला तशा प्रकारे सेंटर कट केलेलं नाही, आपण सांगतो त्या पद्धतीनं केलेलं नाही, वेगळ्या पद्धतीनं केलेलं आहे. तर आपण या ठिकाणी बागायतदार आहेत त्यांच्याकडनंच आपण त्याचं कारण आणि त्याचे परिणाम ऐकूया. सर, आपलं नाव सांगा.
दीपक प्रभाकर कुंभार, राहणार हिंदळे, प्रभुवाडी.
अच्छा, हे सेंटर आपण पूर्णतः बुडातून वरची बाजू रिकामी न करता आपण फक्त वरच्या ज्या फांद्या आहेत त्या साधारणतः,
बरोबर. हां बरोबर. हां बरोबर. वरचे हां सहा फुटावरती आणलेले आहेत ते.
अच्छा, तर त्याचं कारण आणि काय?
बरोबर. त्याचं कसं कारण माहिती आहे, डोंगराची बाग असल्यामुळे सेंटर वरती फांद्या जातात सूर्यप्रकाशाला.
हं.
वरती गेल्यामुळे कसं माहिती आहे, फवारणी म्हणा, आंबे काढणी म्हणा, याच्यामुळे प्रॉब्लेम होतो काढणीसाठी.
हां
आणि दुसरं कसं, मुळा बुंद्यापासून जर सेंटर ओपनिंग केलं तर साईडच्या ज्या फांद्या आहेत ना ते फाकतात, ती जागा सोडते आणि त्या फांद्या एकदा फाकल्या की परत ते जाग्यावरती जात नाही परत.
हां, अच्छा अच्छा.
ओ, त्याच्यामुळे लॉस होतो आपण.
हं, हं.
हं.
म्हणजे ह्या पद्धतीनं जर वरचं टॉप कट केलं, प्रत्येक फांदी वरच्या बाजूला सहा फूट कट केली तर फांद्या जवळजवळ पण राहतात, फाकत नाहीत.
हां बरोबर. प्लस हां वरच्यावर. हां बरोबर. हां ते कसं म्हणजे विरळणी केली ना त्याच्यातले जे आता फुटवे एकत्र येतात ना त्याच्यात विरळणी करायची.
हां हां, बरोबर. हां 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 हां,
विरळणी केलात ना तर मग ते बरोबर आंबे लागतात त्याच्यात. आणि दुसरा त्याच वर्षी कसला म्हणजे ज्यावेळी सेंटर आपण ज्यावेळी वरून कट करतो त्यावेळी साईडच्या ज्या ब्रँचेस आहेत त्या काळ्या असतात स्टिक, मग त्याच वेळी फायदा होतो, म्हणजे त्याच्यातून मोहर निघतो.
होय होय. अच्छा
फक्त तो कटिंगचा प्रॉब्लेम हा आहे की त्यावेळी थंडी आणि उष्णता ही मॅच झाली पाहिजे.
अच्छा हां,
ज्यावेळी कटिंग करतो, जर उत्पन्न घ्यायचं असेल तर साईडच्या ब्रँचेस काळे असतेवेळीच ते कटिंग केलं पाहिजे.
अच्छा.
हां तर मग लॉस होत नाही. त्यावेळचं जर फवारणीवरचा खर्च किंवा मजुरीवरचा खर्च तो निघून जातो, असा आमचा अनुभव आहे.
हं, हं. अच्छा, बरोबर बरोबर.
हां बरोबर.
नाही, प्रत्यक्षात तुम्ही शेतात काय करता? कारण काय आहे, शेतीच्या विषयामध्ये जितका अभ्यास करावा, जितकी माहिती घ्यावी, जितकं ज्ञान घ्यावं तितकं कमी आहे.
बरोबर. बरोबर. ब बरोबर. बरोबर.
आम्ही जे सेंटर ओपन सांगतो ते वेगळं, आणि तुम्ही या ठिकाणी स्वतःच्या अनुभवानं, ज्ञानानं जी काही वेगळ्या पद्धतीनं सेंटर ओपन केलेलं आहे हे पूर्णतः वेगळं वाटलं.
हां बरोबर. हां बरोबर बरोबर. बरोबर. बरोबर.
आमच्या केसर आंब्याच्या बागायतदारांसाठी पण हा विषय आणि हा अभ्यास महत्त्वाचा ठरेल, त्याच्यासाठी मला हे दाखवावंसं वाटलं.
हां बरोबर बरोबर बरोबर. बरोबर. बरं बरं बरोबर. इकडे प्रत्येक कलमात जर बघितलात ना, इकडे असं सगळीकडे बघितलात ना तसंच केलेलं आहे.
हां हां,
हे जर कलम बघितलं ना सगळं, म्हणजे हे जो खालचा उतारावरचा भाग आहे ना, टोटली वरच्या फांद्या आम्ही ब्रँचेस कट केलेला आहे.
हां. होय होय. अच्छा अच्छा.
हां, त्याच्यामुळे ना फवार हा सेंटरवर सहा फुटात आणलेला आहे.
फक्त वरच्या फांद्या वरतून सहा फुटावरनं कट करायच्या.
ते बारा जाऊ चौदा फुटावर गेलेली होती ना ती.
हां हां.
आता याच्यावरती कसं माहिती आहे, आंबे काढणी म्हणा, फवारणी म्हणा, रोगराईचं कंट्रोल व्यवस्थित होतं याच्यामुळे.
हां हां. बरोबर. बरोबर बरोबर.
हां, आता याच्यावरती जरी फांदीवरती उभून राहिलात तरी हे आंबे काढायचे शक्य होतं.
हां. हो, म्हणजे खूप उंच आंबा जात नाही, हाताला येतो.
हां हां, उंच जात आहे, हां सहज होतं ते.
कामगारांना पण त्रास होत नाही, फवारणी पण व्यवस्थित करता येते.
हां हां, काहीच नाही, फवारणी व्यवस्थित होते.
खूप छान. ही नवीनच गोष्ट पाहायला आणि ऐकायला मिळाली.
हो, आणि दुसरं एक सर इथे आहे ना, तो प्रयोग केलेला नाही, या दाखवतो.
हां.
तिथे मी त्या बागेत प्रयोग केलेला आहे.
हां हां.
ही जी काळी स्टिक असते ना ही, आता ही पोपटी फुटली म्हणा, तो विषय नाही, पण हेतून जर पालवी आली ह्या स्टिकमधून, ही स्टिक धरा, ही जर पालवी आपण गृहीत, आता मोहर आहे, हा जर पालवी आली त्या स्टेजला तर इथून कट मारायचा, तर काळ्या स्टिकमधून ना लगेच मोहर येतो पंधरा दिवसात.
होय. बरोबर. हां. हां. होय. बरोबर. हं, हं. अच्छा.
पण त्या पिरियडला थंडी आणि उष्णता जर हे झाली, चालू झाली, आपल्याला वाटतं ही पालवी झाली आली झाडांना, हां, तर लगेच ती पालवी ना इथून काढायची काळ्या स्टिकमधून
हां, म्हणजे तुमचं हां, हां. होय. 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 काळ्या स्टिकपासून पालवी काढायची.
पुढे काढायची. हा, मग ही हा ही जी पानं राहतात ना तिथून लगेच मोहर पंधरा दिवसात येतो.
कट करायची. होय, पाठीमागची.
मी तुम्हाला दाखी, आता तुम्हाला वेळ आहे का, आमच्या घरी आहे ना केलेला आहे, किंवा ह्या पुढच्या बागेत ना इथे मोठी बाग आहे त्यात केलेला आहे.
अच्छा, म्हणजे हां, आहे, जाऊया आपण. हां, हां. हां. म्हणजे तुमच्या प्रयोगाचं सार असं आहे की जर समजा यामधून काळ्या पक्व काडीमधून जर पालवी बाहेर निघाली तर ती पालवी काळ्या काडीच्या त्या ठिकाणावरनं कट करायची, म्हणजे त्या ठिकाणावरनं मोहर बाहेर पडतो.
हा बरोबर, म्हणजे त्या हा बरोबर बरोबर, तर ती कटिंग करायची, कट करायची, बरोबर बरोबर, त्या स्टेजला कटिंग करायची.
येस येस, जेव्हा पालवी आली.
आता मोहर थंडी चालू झाली ना त्याच्या पुढे आपल्याला समजतं आता मोहर हे कलम थोडंसं निघतंय मोहर आणि थोडी पंच्याहत्तर टक्के पालवी आली, तर पालवी पालवी डायरेक्टली काढायची कटरने.
हां. होय. बरोबर. बरोबर. अच्छा.
काढते वेळी मात्र ही काळी स्टिक आली पाहिजे, कोवळी जी पाल हा कोवळी जी पालवी आहे पूर्ण टोटली निघाली पाहिजे.
बरोबर, काळी स्टिक पण बाहेर आली पाहिजे, त्याच्यातून मोहर बाहेर पडतो.
नक्की ह्या मी दाखवतो तुम्हाला इथे प्रयोग.
ठीक आहे ना, आम्ही पण काही ठराविक झाडांना प्रयोग करून बघू. तुमचा जो प्रयोग आहे तो आम्ही पण करून बघू.
हां, अहो मी सांग सांगितल्याच्या नंतर पाच सहा शेतकऱ्यांनी हे हाच करतो. आडीवऱ्यात एक सकपाळ म्हणूया, ते आमच्याजवळ आलेले, त्यांनी तो प्रयोग बघितला, तर आता दरवर्षी करतात.
हां हां. हं, हं. अच्छा, आणि त्याच्यातून मोहर बाहेर पडतो नंतर.
मोर मोर आता आम्ही केलेला आहे, मी दाखवतो या वर्षी सुद्धा.
हां हां हां. आणि जर समजा या पालवीबरोबर, आता समजा या ठिकाणी पूर्ण पालवी आलेली नाही, या ठिकाणी पालवी आणि मोहोर आहे, यावेळी काय करायचं?
हा बरोबर बरं बरोबर, बरोबर. हा जर आपल्याला समजतं ना, हा मोहर आहे, ह्या का- काळी प- ही पालवी आहे, ह्याच्यातून मोहर ये- येणार नाही आणि तो मॅच्युअर होईपर्यंत म्हणजे दोन महिने जातात, दोन ते तीन महिने.
हां, बरोबर बरोबर. होय हो, वेळ खातो पालवी मोहोर, वेळ खातो.
बरोबर.
होय
मॅच्युअर होईपर्यंत तीन महिने. त्याच्यावरती जी फवारणी करतो आपण, खर्च तो वेस्टेज होतो.
होय होय, बरोबर बरोबर.
बरोबर. मग त्यावेळी स्टिकच काढायची इथून, पोपटी झालेली स्टिक काढायची आणि डायरेक्ट मोहर घ्यायचा.
अच्छा. आणि आणि मग डायरेक्ट मोहोर येतो आणि आपल्याला पालवी मोहरापासून होणाऱ्या नुकसानापासून वाचता येतं.
हां हां त्या बरोबर. तो जो खर्च केलेला, आता हे टोटली कलम मोहरलं आहे म्हणून आता ह्याच्यावरती जो खर्च केलेला, मग ही जर पोपटी पालवी झाली तर तो खर्च वेस्टेज होतो ना.
होय. हां, वेस्टेज होतो. बरोबर बरोबर. आणि आंबा पण लांबतो.
म्हणून त्यावेळी काय, हां, त्यावेळी जर काढलात तर फास्ट.
बरोबर. हां हां
आणि ती जी ही स्टिक जर इथून कट केलात ना, हा जो भाग आहे ना साहेब, हा कडक होतो, हा कडक होतो.
हां हां हां, बरोबर बरोबर
मग तो फोडायला म्हणजे जी मोहर यायला ना लेट होतं.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि इथे जर कट मारलात तर इथून फास्ट वर्किंग होतं, लगेच फास्ट.
लेट होतो तर आतमधून मोहर, गर्भधारणा बाहेर येते, मोहर बाहेर येतो.
हां, लगेच त्या डेफिनेटली हंड्रेड पर्सेंट.
ठीक आहे, ठीक आहे.
हां हां, तुम्हाला मी दाखवेन इथे मी या बागेत केलेलं आहे यावर्षी, म्हणजे आत्ता जवळजवळ आमच्या.
धन्यवाद. खूप मोलाचं मार्गदर्शन आणि सल्ला आपण दिलात. निश्चित बघूया आपण.
आणि दुसरं कसलं माहिती आहे, व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आता केलं.
हां हां
हे जे आहे ना मटेरियल, पालापाचोळा किंवा गवत म्हणा, हे मे एंडिंग म्हणजे आंबा संपला की आच्छादन करून घ्यायचं.
हां हां, होय, हां,
खोड फक्त खाली ठेवायचं, खोडापासून साधारण अर्धा फूट असं, कारण त्याला खोड किडा वगैरे लागला, भुसा वगैरे तर दिसला पाहिजे तो.
अच्छा, हां हां, अच्छा, बरोबर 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 बरोबर.
आणि पूर्ण आच्छादन करायचं आणि त्याच्यावरती जीवामृत ओतायचं. आणि मेमध्ये केलेलं आच्छादन हे सप्टेंबर एंडपर्यंत येऊन बघायचं, पूर्ण टोटली गांडूळ खातात.
हं, हं. कुजून जातं. अच्छा अच्छा.
आणि त्याच्या वर्मी वॉश म्हणतो आपण, स्पेशल देण्याची काही गरजच नाही.
होय होय, बरोबर. म्हणजे जीवामृत वेळोवेळी टाकत राहायचं त्याच्यावर.
डायरेक्टली तुम्ही बुंद्यातच करा. हां, डायरेक्टली तुम्ही जे वर्मी वॉश किंवा गांडूळ खत करतात सेपरेटली, ते करण्याची गरजच नाही.
हां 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 हां. अच्छा अच्छा, ठीक आहे.
आमच्या दोन भावांचा अनुभव आहे.
कोकणचा शेतकरी प्रामाणिक कष्ट करता, पण त्याच्या पदरात काय नाही. काय काय?
आपण हिंदळ्यामध्येच आहोत. आपल्यासोबत श्रीयुत कुंभार आहेत. ते स्वतः प्रत्येक झाडाची स्वतःच्या हाताने फवारणी करतात, औषध निवडतात आणि अतिशय आनंदाची गोष्ट, एवढे मोठे अभ्यासू प्रगत बागायतदार असून त्यांच्या सौभाग्यवती पण त्यांच्यासोबत या ठिकाणी काम करताना पाहायला मिळतात.
नाही ना, हा तर काय नाही हो.
या डोंगर रांगामध्ये ही जी आंब्याची कलमं आहेत, या ठिकाणी काम करणं किती अवघड आहे हे आपल्या लक्षात यावं. आणि हे काम अवघड असून स्वतः बागायतदार सहकुटुंब या विषयामध्ये गुंतलेले असतात आणि हेच खरं हापूसच्या ग्लॅमरच्या पाठीमागे असलेलं कारण आहे. केसर आंबा बागायतदारांसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपण या ठिकाणी हे पाहू शकता. कौतुकास्पद. धन्यवाद.
हिंदळ्यामध्ये वेगळे आणि अतिशय प्रयोगशील बागायतदार श्रीयुत अनंत प्रभाकर कुंभाकर आणि त्यां कुंभार आणि त्यांचे बंधू या दोघांबरोबर आपण चर्चा करत आहोत. विशेष म्हणजे या ठिकाणी आपण पाहू शकतो अतिशय मजबूत मोहर बाहेर पडलेला आहे आणि त्याच्या बाजूची जी पालवी आहे एकदम काळी कुळकुळीत जोरदार जबरदस्त जाडी वगैरे सगळं एकदम परफेक्ट आहे. मला थोडं आश्चर्य वाटलं आणि मी त्यांना चौकशी केली तेव्हा त्यांनी एक वेगळा विषय सांगितला. तर अनंतराव, काय वैशिष्ट्य आहे, काय कारण आहे एवढ्या जोरदार ही पालवी आणि ही फूट असण्याचं?
विषय म्हणजे पहिल्यापासून आमचे वडिलांपासून, म्हणजे वडिलांच्या नंतर भाऊ, ते आच्छादनाचा विषय पहिला आधी घेतला आम्ही.
हां. हं, हं.
आणि आमच्या पहिली गुरं होती, त्याच्यामुळे पहिल्याच ते शेण पसरायचे आम्ही उन्हाळ्यात, आणि त्याच्यावर मग असलेले काडी कचरा म्हणजे ग ग- सुकं गवत बिवत लावून आच्छादन मेमध्येच करायचो आम्ही.
हां. हां, हां.
आता नवीन पायेकरांचं तंत्रज्ञान आल्यानंतर आमचे मित्र आहेत पावसकर म्हणून, दादा पावसकर, पण त्यांनी आम्हाला प्रवृत्त केलं आमच्या दादांना.
अच्छा.
आणि ते रत्नागिरीमध्ये त्यांचं एक हे लागलेलं, अं, त्यांचं हे लागलेलं पा लेक्चर, मग त्यासाठी दादा गेलेला, मग त्याला ते पटलं तो विषय.
हां. लेक्चर. हां, हां. हं.
त्याच्यानंतर मग शेण, आमची गुरं कमी आधी आहे ना, मग ते गुरं कमी असताना शेणाचा विषय कमी झाला, म्हणून आम्ही मग जीवामृतकडे वळलो.
होय.
आज सलग नाही म्हटलं तरी बारा वर्ष जे आम्ही वरती आल्यापासून बागेत हे सुरू केलं जीवामृत. पहिलं मॅक्समध्ये बनवायचो आम्ही गाडीत, पण आता आम्ही टाकीत बनवतो.
अच्छा, प्रत्येक कलमाला. हां. हां.
पण यावर्षी त्याच्या विचाराने ना एवढं जे आता टाकीत कसं मर्यादित व्हायचं, समजा दोन टाके हजार हजाराच्या दोन टाक्या बसवल्या, मग तीन दिवसाने साधारणतः बेचे बहात्तर तास झाले पाहिजे चोवीस तारीख.
अच्छा. बरोबर. होय.
मग ते कसं तीन दिवस दोन दिवस मध्ये पिरियड कमी जायचा ना त्याचा विषय.
बरोबर, बरोबर.
मग किती दोन दोन हजार टाकल्यानंतर तीन दिवस गॅप पडायची. मग यावर्षी काय केलं आम्ही, आठ नऊ हजार लिटरचे टाके आहेत आमच्या शेणाच्या बनवलेले, मग त्याच्यात आम्ही टाकू टाकायला सुरुवात केली.
हं, हं, हं. हं.
आणि ते ती बनवतो, बाजूला विहीर आहे आणि विहीरला पण पाणी नाही, मग पुनर्भरून त्याच्यात भरतो विहिरीत पाणी आणि त्यातला पंप बसून मग त्या जीवामृतमध्ये नेलं.
अच्छा. अच्छा, अच्छा.
मग एकदा झालं तयार की लगेच आज बाबा दोन हजार उचललं की परत संध्याकाळी हजार लिटर, एक
अच्छा. होय. बरोबर.
कंटिन्यू काम चालू झालं.
जर घालणारे माणसे असतील ना तर तू तीन हजार लिटर होतं दिवसाले.
हां.
पण शेवटी हे श्रमाचं काम असल्यामुळे माणूस थकतो, पण निदान दोन हजार तरी लिटर होतं.
अच्छा, अच्छा. बरोबर. पण ते घरी बनवल्यानंतर
समजा महिन्यातनं जर समजा तीस दिवस बरोबर दोन हजार तुम्ही प्रत्येक वेळी घातला तर साठ हजार लिटर झालं बरोबर.
हां. होय. बरोबर.
मग अडीचशे तीनशे कलमांना तुम्ही एक एक टप्पा करायचा. ह्या बागेला आत टाकलं समजा एकशे, आम्ही कसं करतो हांड्याने घेतो, दोन माणसं तीन माणसं.
बरोबर. होय. होय.
यावर्षी कसं दादाचा प्रॉब्लेम झाला, नाही तर आम्ही तिघं जण असतो, बायको मी आणि दादा.
अच्छा.
मग एकाने भरायचं आणि एकाने द्यायचं असं नेतो.
अच्छा.
मग साधारणतः आम्ही हिशोब काढला ना तर दोन हजार लिटर आम्ही साडे अकरा वाजेपर्यंत पूर्ण करतो घालून.
हां, हां, हां. हं, हं. अच्छा, अच्छा.
प्रत्येकी बारा तर लिटर बसतं एका कळशीमध्ये, कारण सरळ सोडलात ना तुम्ही की फेंद येतो.
म्हणजे हां. होय.
निदान दहा लिटर तरी. आता मोठ्या कशा घेतल्यात आम्ही,
पंधरा लिटरच्या घेतल्या.
कळशा
कळशा,
अच्छा, अच्छा.
त्याच्यासाठी.
जेणेकरून जास्त येईल.
हं.
मग ते प्रत्येक झाडाला असं गोल टाकतो, जसं मिळेल तसं.
म्हणजे प्रत्येक झाडाला पंधरा लिटर बुडात नेऊन टाकायचं.
हा
हां, मुळात देऊन टाकतो आम्ही.
म्हणजे हा सगळा डोंगर उतरवायचा आणि त्या डोंगरातून उतरून चढून प्रत्येक कळशी स्वतः प्रत्येक झाडाच्या बुंध्याला नेऊन घालायची.
पण हा विष उतरवायचा. हां, स्वतःचा असे प्रत हां, असं तीन ठिकाणी.
हा गाडी जात नाही ना शेवटी, प्रत्येक ठिकाणी
आता पूर्वी कसं आमचे सात उकडे होते
हा.
गाडी जात नाही. तिथे सुद्धा ती लेवलची बाग आहे,
डायरेक्ट.
होय.
पाणी पावसात कसं रुपते ना, फसते ना.
पण ती गाडी जात नाही, गाडी रुतते ना पावसात, स्लिप होते ना.
बरोबर, बरोबर.
आणि मॅक्सच्या टायरींना ग्रीप कमी, जसं ट्रॅक्टर हां,
मग हे डोक्यावर आणून टाकायचं प्रत्येक
हा
खांद्यावर घेऊन प्रत्येक
कलमाला.
खांद्यावर
कलमाला.
कोणत्या महिन्यामध्ये?
साधारण जून पासून चालू.
जूनपासून साधारण कसं गुर निसळ हां, हो हो चालू
आणि तेव्हा तर निसर्डी असते, सगळं हिरवळ असते, पाऊस असतो.
हो, जून पासून चालू
ठेवत. मग आम्ही जो झाकलेला जो काडी कचरा असतो, समजा दोन वरणी लावले आपल्या नाचणीची गाळ, ती तुम्ही जर सप्टेंबरमध्ये आलात चतुर्थीला, तर ती गांडूळ पूर्ण काडी कचरा खाऊन मोकळं करतात
हा. होय.
टोटली.
अच्छा.
टोटली.
अच्छा.
म्हणजे
म्हणजे वर्मी वॉश किंवा गांडूळ खत सेपरेट देण्याची गरजच नाही.
हा.
स सेपरेट देण्याची गरजच नाही ना,
म्हणजे जीवामृत जर दिलं तर ते परफेक्ट
हा काहीच म्हणजे हे
काहीच नाही हो, काय परफेक्ट कर.
आहे, बाकी काहीच करायची गरज नाही.
बरं, आज वीस वर्ष झाली या झाडांना सलग, या वर्षीचं विश्व वर्ष आहे कल्टर घालतो आणि एका एकाही झाडाला सोडत नाही.
बघा, आपण जीवामृताच्या अच्छा, वीस वर्ष झालं कल्टार घालता आणि तरी एवढी भरगच्च पालवी आणि भरगच्च झाडं आहेत.
हां हां, मग
आपण या ठिकाणी पाहिलं की कशा पद्धतीने अ, सेंद्रिय पद्धतीने अ, गांडूळ खत तयार होतं आणि जीवामृत घालल्या घातल्यामुळे कशा प्रकारे पालवी भरगच्च आणि जोरदार येते. प्रत्येक कलम अगदी एकसारखं द्रष्ट लागावं अशा प्रकारचं तयार झालेलं आहे आणि याच्या पाठीमागे या कुंभार बंधूंनी घेतलेली मेहनत आहे, कारण हा संपूर्ण डोंगर उतरायचा आणि चढायचा, प्रत्येक वेळेस पंधरा लिटर जीवामृत घेऊन प्रत्येक कलमाच्या बुंध्याला आणून घालायचं, हे त्यांच्या ह्या यशाचं गमक आहे. धन्यवाद. अ, सर, अ, दीपक कुंभार सर, आपण अ, जे सांगितलं होतं की अ, मोहराच्या ऐवजी जर पालवी आली तर ती पालवी कट करायची, काडी जर परफेक्ट मजबूत असेल तर.
बघा. हा बरोबर बरोबर. तर
तर त्याचं हे उदाहरण आहे, आपण एकदा आम्हाला समजावून सांगा.
कसं म्हणजे टोटली जर शंभर टक्के म्हणजे पंच्याहत्तर टक्के काळी स्टेज असेल आणि पंचवीस टक्के जर पालवी आली, हा पारे हा बाकीची टोटली पंच्याहत्तर टक्के जर काळी झाड असेल काळ्या स्टेजला आणि जर समजा पंचवीस टक्के पाच दहा टक्के जी काय पालवी येतील कोवळी, मग ती मॅच्युअर व्हायला जवळजवळ तीन ता तीन महिने घेतात.
म्हणजे का काडी पक्व असेल तर. हां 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 हां. होय होय. बरोबर.
मग ती ह्या ह्या स्टेजप्रमाणे जर काढली, काढतेवेळी मात्र काळी स्टिकपर्यंत कट केला पाहिजे त्याचा, आणि मग ते पंधरा दिवसात मोहर लगेच निघतो त्याच्यात.
अच्छा. ह्या पद्धतीनं मोहर बाहेर पडतो, काळ्या स्टिक पर्यंत त्या मोहराला कट करायचं.
हा यामध्ये मोहर बाहेर पडतो. कट केलं पाहिजे. ती जी पालवी आहे ती काळ्या स्टिकपर्यंत गेली पाहिजे.
बरोबर बरोबर.
हा हे बघा एकदम
या ठिकाणी पण आपण बघू शकतो. अ, साधारणतः किती दिवसापूर्वी हे कट केलेलं आहे आपण?
हे साधारण वीस एक दिवस झालेले आहेत.
अच्छा, म्हणजे साधारणतः कट केल्यानंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये मोहर बाहेर पडतो.
वीस एक दिवस, हा वीस दिवसात मोहर हा स्टेज आलेला बाहेर येतो त्याचा.
आणि त्याच्यामुळे कसं झालं माहिती आहे, जी कोवळी पालवी होती ती गेली,
बरोबर. हां.
हां.
मग तुडतुडे अट्रॅक्ट नाही झालो ना, त्याच्यामुळे आम्ही
अट्रॅक्ट होत नाही ना तो तुडतुडा.
अच्छा.
फवारणी फवारणी कसं थांबवला.
फवार
एक फवारणी आधी घेऊची ती पुढे गेली ना आमची, कारण काळ्या पालवी काय करत नाही ना.
हां, हां. होय, म्हणजे फवारणीचा पण पैसा वाचला आणि
हां, आणि थ
हा
पंधरा दिवसात.
थंडी आणि हे बरोबर मॅच झाला की आम्ही जर स्प्रे घेतलो असतो ना तर
मॅच झाला आणि
होय, बरोबर.
पालवी निघाली असती. मग तो एक फायदा झालो की आमच्या तुडतुडत नाही ना कोवळी पालवी गेल्यामुळे.
बरोबर, कोवळी पालवी नाहीये म्हणजे तुडतुडा नाहीये.
हा थांबत राहिला ना.
आणि मग आम्ही थांबूनच राहिलो. आणि जेव्हा थंडी चालू झाल्यावर हे मोराची स्टेज चालू झाली,
बरोबर. बरोबर, बरोबर.
हम्म.
आणि कट घेतल्यानंतर कट
तो एक फायदा झालो ना जनरली.
आणि एक
घेतल्यानंतर पंधराच दिवसात मोहर मिळाला, आंबा लवकर मिळाला, हा एक अजून दुसरा मोठा फायदा.
पंधरा वीस हा मोर हा बरोबर.
ही जे हो साहेब, हे जे स्टिक हे पडले आहेत ना, हे हे पालवी काढलेले स्टिक होते.
हां, हां.
हे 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 हा हे
अच्छा, हे तुम्ही कोवळी पालवी आलेली कट
हा
हे
केलेले आहे,
केलेली आहे
सगळीकडे
हे सगळे वाळलेली पालवी पडलेली आहे.
खाली पडलेले हे. हा हा
हे बघा, हे सगळे ना त्यांना ते कट केले कटरने, असे कटर बनवलेले आहेत.
बरोबर. हा हा हा.
कटर दाखवतो इझी हो, काही खर्च करण्याची गरज नाही.
मग ती एक फवारणी आम्ही जर मारली असती कदाचित,
साधा कटर घ्यायचा आणि त्याला रशी लावायची आणि काठी लावायची, सहज माणूस करूच्या घरी करू शकतो.
अच्छा, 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 अच्छा.
हे बघा ही स्टिक काय मोहराची शे बघा ना.
बरोबर.
तो एक फायदा झालो ना, नाही तर तुडतुडो निघाल्यावर असतो ना तर आमका फवारणी घेऊची लागली असती.
हा. तो एक एक फवारणीचा खर्च वाचला ना,
मग लेट झाल्यामुळे थंडी आणि हे मॅच झालं ना
बरोबर.
जवळजवळ तीस चाळीस हजार रुपये आमचे वाचले एका फवारणीचे.
कॉम्बिनेशन एका फवारणी. आणि पालवी एक भीती असते ना, स्प्रे बसलो की पालवी येतली, मग तो विषय थ थांबलो ना.
होय. बरोबर.
थंडी आणि बरोबर पिरियड मॅच झाल्यावर फ्लॉवरिंग चालू झालं ना.
बरोबर, बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं व्यापारी दृष्टिकोनातून जी पालवी नंतर तीन महिन्याने मोहर सोडणार होती, त्या पालवीला पंधरा दिवसात त्या स्टिकला मोहर आला.
बरोबर. मोहर आला, मोहर आला. ही सोपी पद्धत, सोपी
हा सगळ्यात मोठा फायदा.
कारण
सोपी पद्धत.
इझी.
साईडचं मॅच्युअर्ड झाल्या फांदीतनंच मोहर येतं ना,
काळ्या
बरोबर, बरोबर.
बरोबर ना.
स्टिक मधूनच मोहर येतो ना, मग ती हा
होय, स्टिक काळी पाहिजे पण.
हा स्टिक पाहिजे.
काळी स्टिक पाहिजे, मग तो पानातूनही येतो मोहर.
हा
हा
बरोबर.
समजा आता एक जरी फेल गेलो, समजा एका नाही लागला तर
हा
होय.
दुसऱ्याक तरी एका तो दाणो लागत ना.
म्हणजे जी पाठीमागे जी पानं असतात त्या ठिकाणावरनं मोहर
हा त्याच्यातून मोहर, हा मोहर निघतो.
हो, आता हे जे हे हा ना पेर पेर म्हणतो त्याच्यातनं सुद्धा मोहर आहे ना, एकाच तरी लागत ना.
बाहेर पडतो. बरोबर, बरोबर. कुठून ना कुठून मोहर
हा
हा लागतो ना.
बाहेर पडतो.
हम्म
म्हणजे आपला जो तीन महिन्याचा कालावधी तो वाचतो.
तोच हा बरोबर. वीस दिवसात तेवढे लवकर होतात ना आंबे.
बरोबर, बरोबर.
हे बघा
ही पण कातळावर ब्लास्टिंग घेतलेली जीव अ,
हा ब्ला
प्लास्टिक तो साधा साधा दोन दोनशे रुपयाचा ब्लास्टिंग असा आहे, तेव्हा दोनशे रुपयाने मारायचे, म्हणजे चार फूट तो निसतो.
जीवामृताची बाग आहे. अच्छा. फूट असते जी की अ, आपल्या हाताला येत नाही, ती जर कोवळी फूट पालवी काढायची असेल तर त्याच्यासाठी अ, कुंभार साहेबांनी हा कटर विकसित केलेला आहे. तर हे कसं काम करतं एकदा जरा आम्हाला समजावून सांगा सर.
हा जो कटर आहे ना विकत घ्यायचा आणि ह्याला दोन होल असतात इथे एक अटकण्यासाठी.
हां. बरोबर. होय, असतं.
मग ह्या एका होलला ना तिथे बोल्ट लावायचा छोटा आणि होल मारून याला फिट करायचा आणि एक जो होल आहे त्याच्या कटरच्या खाली घ्यायचा असं, तो अटकताना याची काळजी घ्यायची होल मारतेवेळी, म्हणजे सहज आल जवळ खेचला पाहिजे असं.
होय. अच्छा. हां. होय. अच्छा. बरोबर. बरोबर,
आणि याला धार लावायची प्रत्येक वेळी.
हां, बरोबर,
थोड्या वेळाने एक एक तासाने जर धार लावला तर इझी होत होते.
बरोबर. म्हणजे तुम्ही ह्या कटरची एक जी दांडी आहे ती याला बांधून घेतली, फिट केली आणि दुसऱ्या दांडीलाही हां, हो, बरोबर, बरोबर.
फिट केलेले आहे, बांधून घेतलेले. येथे बोल्ट लावला आहे, एक बोल्ट लावलेला आहे इथे. या होल जसा इकडेचा होल असतो ना, त्याला बोल्ट लावला आणि बांधून घेतली आणि ते होल खाली मारला आहे.
आणि बरोबर, बांबूला छिद्र केलं आणि त्याच्यातून ही या बाजूला घेतली आणि रशी अशी अशी ताणली की ते हे होतं.
मग ही हां, बा बांबूला छिद्र केलं, रशी खाली घेतली, खाली घेतलेली आहे. हां, बरोबर.
अशा पद्धतीनं.
हां, सहज असं असं घेतलं
हा हां हां हां
म्हणजे पाच सहा फुटावरती ना पाणी सहज निघते, सहज निघते.
होय, उंचीवर आरामशीर काढता येतं.
हां हां हां.
ठीक आहे, ठीक आहे, चला धन्यवाद.